आरक्षणाची कोणतीही मागणी किंवा त्यासाठी कोणतेही आंदोलन न करता ब्राह्मण व तत्सम जातींनी मोदी सरकारकडून ई डब्ल्यू एसच्या नावावर दहा टक्के आरक्षण मिळवून घेतले. ते मिळाल्यानंतर आता भाजप नेते madhav bhandari म्हणाले की ब्राह्मणांना आरक्षणाची गरज नाही. तीन दिवसांपूर्वीच कल्याण येथे ब्राह्मण सभेतर्फे अत्रे नाट्यगृहात राज्यभरामध्ये निवडून आलेल्या ब्राह्मण आमदारांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यात madhav bhandari बोलत होते. या सभेत भंडारींनी अशी काही विधाने केली आहेत ज्यांना व्यवस्थितपणे समजून घेणे गरजेचे आहे. आपण एक एक करून या विधानांना समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. madhav bhandari म्हणाले की ब्राह्मण समाजाला आरक्षणाची गरज नाही. ब्राह्मण समाजाने कोणताही न्यूनगंड बाळगण्याची गरज नाहीये. स्वतंत्र भारताच्या जडणघडणीत ब्राह्मण समाजाचा वाटा दुर्लक्ष करण्यासारखा नाही. देशातील उद्योगांच्या उभारणीत ब्राह्मण समाजाचे योगदान खूप मोठे आहे. देशात समाज सुधारण्यासाठीच्या चळवळी झाल्या त्या उभ्या करणारे बहुतेक ब्राह्मण होते. त्यामुळे आपल्याला आरक्षणाची गरज नाही. आम्ही जिथे जाऊ तिथे आमचे स्थान निर्माण करू, असेही भंडारी यावेळी म्हणाले. माधव भंडारींच्या म्हणण्यानुसार राज्यातील व देशातील ब्राह्मणांना जर खरंच आरक्षणाची गरज नाही तर मग जे ई डब्ल्यू एसच्या नावाने दहा टक्के आरक्षण मिळाले आहे, ज्याला काही जण सुदामा कोटा देखील म्हणतात, त्याचा विरोध माधव भंडारींसह ब्राह्मण सभा करणार का? काय या प्रश्नाचे उत्तर भंडारी देतील का? समाज सुधारण्यासाठीच्या ज्या चळवळी झाल्या त्या उभ्या करणारे काही सन्माननीय अपवाद वगळता ब्राह्मण नव्हते. खरं तर संतांच्या मुक्ती चळवळीपासून जर आपण सुधारणावादी चळवळींचा इतिहास पाहिला, त्याचा अभ्यास केला तरी त्यात ब्राह्मणांनी उभ्या केलेल्या चळवळी कमीच आहेत. संत आंदोलनांमध्ये देखील एक दोन संत सोडले तर इतर ब्राह्मणेतर संतांचे मोठे योगदान आहे. ज्ञानेश्वरांसारख्या ज्या ब्राह्मण संतांनी सुधारणावादी चळवळीत काम केले त्यांचा विरोध हा ब्राह्मणांनीच केलेला आहे, हा इतिहास आहे. याशिवाय राष्ट्रपिता महात्मा फुले, वस्ताद लहुजी साळवे, सावित्रीमाई फुले, फातिमा शेख यांना विरोध करणारे मोठ्या प्रमाणामध्ये ब्राह्मणच होते. अगदी मुलींची पहिली शाळा सुरू करण्यासाठीही फुले दाम्पत्यासही पुढे यावे लागले व टोकाचा विरोधही सहन करावा लागला होता. ब्राह्मणांनी सुरू केलेल्या चळवळी सुधारणावादी होत्याच, परंतु त्यातून मूलभूत असे परिवर्तन होत नव्हते. ते परिवर्तन आधुनिक भारतात फुले, शाहू, आंबेडकर यांनी केले. कल्याण ब्राह्मण महासभेतर्फे आयोजित केलेल्या या सभेत madhav bhandari म्हणाले की राजकारणामध्ये संख्येचा आणि पैशांचा टक्का बघितला जातो.
जोपर्यंत आपला टक्का वाढवत नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित असलेले यश मिळणार नाही. आपण आता साडे दहा अकरा टक्क्यांच्या घरात आहोत आणि हा काही लहान आकडा नाही. गेल्या काही वर्षात ज्या पद्धतीने आपल्या समाजाचा अपमान करण्याची मोहीम एका विशिष्ट वर्गाकडून सुरू आहे ते पाहिल्यानंतर आता गप्प राहून चालणार नाही असं वाटायला लागलंय. भाजप नेते माधव भंडारींनी कोणत्या सर्वेतून ब्राह्मणांचा साडे दहा अकरा टक्क्यांचा आकडा काढला हे कळायला काही मार्ग नाही, कारण एकोणीसशे एकतीस नंतर भारतात जातीच्या आधारावर जनगणना झालेली नाही. त्यावेळी ब्राह्मणांची संख्या देशभर केवळ साडेतीन टक्के इतकीच होती आणि आताही तितकीच असण्याची शक्यता आहे. त्यामुळे माधव भंडारींनी असा कोणता सर्वे केलाय हे पाहण्यासारखे आहे. याशिवाय भारतात कोणता वर्ग आहे जो ब्राह्मणांचा अपमान करतोय हे देखील भंडारींनी सांगितले पाहिजे होते, परंतु त्यांनी त्या विशिष्ट वर्गाचे नाव न घेतल्याने आता गैरसमज आणखीनच पसरले जाऊ शकतात. madhav bhandari पुढे म्हणाले की पूर्वीचा इतिहास काय होता त्या चर्चेला आता काही अर्थ नाही. हे फक्त आपल्याबद्दलच नाही, मात्र समाजातील कोणत्याही घटकाला जर असा अपमान वागणं सहन करावं लागत असेल तर ते योग्य नाही. खेड्यापाड्यात राहणाऱ्या एकट्या ब्राह्मणाला संरक्षणाची गरज आहे, त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याची गरज आहे. यासाठी लोकप्रतिनिधींनी आपले वजन वापरण्याची गरज आहे. परशुराम आर्थिक विकास मंडळासाठी दोनशे कोटी मागितले पाहिजेत अशी मागणी madhav bhandari यांनी यावेळी महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांच्याकडे केली. आपल्या वक्तव्यात भंडारींनी गावात राहणाऱ्या एकट्या ब्राह्मणाला संरक्षण मिळावे अशी माहिती दिली. यातून प्रश्न निर्माण होतो की ब्राह्मणांना कोणापासून धोका आहे आणि काय ब्राह्मणांनी असे कोणते काम केले आहे ज्यामुळे त्यांच्यात असुरक्षितता आहे? काय त्यांनी चुकीची कामे केली आहेत काय? ह्या नवीन प्रश्नांची भर माधव भंडारींनी समाजात केली आहे. याची उत्तरे त्यांच्याकडूनच मिळण्याची अपेक्षा आहे. देशाला जे स्वातंत्र्य मिळाले त्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात एकही ब्राह्मण शहीद झाला नाही असा काही इतिहासकारांचा आरोप आहे, परंतु स्वतंत्र भारताच्या जडणघडणीत ब्राह्मण समाजाचा वाटा दुर्लक्ष करण्यासारखा नाही असे madhav bhandari पुढे म्हणाले. ते पुढे असेही म्हणाले की देशातील उद्योगांच्या उभारणीत ब्राह्मण समाजाचे योगदान खूप मोठे आहे. खरे तर देशात पारसी आणि बनिया लोकांनी उद्योग उभारले आहेत, त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य देखील चुकीचं आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. खरं तर ब्राह्मणांनी देशात समाज सुधारणासाठीच्या ज्या चळवळी उभ्या केल्या त्यांपैकी काही अपवाद वगळता तडीस नेल्या नाहीत. शेवटी इंग्रजांनी या देशात कायदे करून सतीप्रथा, अस्पृश्यता, बालविवाह, स्त्री भ्रूण हत्या, विधवा पुनर्विवाह यांसारख्या प्रथा कायदे बनवून नष्ट केल्या. त्यामुळे देशाच्या जडणघडणीत ब्राह्मणांचे योगदान काय, तर त्यांनी समाज सुधारणेसाठी प्रयत्न केले, परंतु परिवर्तन मात्र त्यांच्याकडून झाले नसल्याचे दिसत आहे.